वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाने पूर्व हवेलीतील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. आमदार अशोक पवार यांनी केली पाहणी. सरकारने तातडीने मदत देण्याची मागणी करण्यात आली आहे. काल झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने पूर्व हवेलीतील सोरतापवाडी, आळंदी, मातोबाची वळती परिसरातील शेतकऱ्यांचे फार मोठे प्रमाणात नुकसान झाले. सोरतापवाडी परिसरामध्ये अनेक शेतकऱ्यांनी एकत्र येऊन नर्सरी उद्योग व्यवसाय सुरू केला. या नर्सरी व्यवसायातून जगभरामध्ये विविध प्रकारचे फुले, फळांची रोपे निर्यात केली जातात. शेतकऱ्यांनी लाखो रुपयांचं कर्ज काढून पॉली हाऊस, ग्रीन हाऊसची उभारणी केली होती. काल झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने मोठ्या प्रमाणात पॉली हाऊस, ग्रीन हाऊसचे नुकसान झाले. याबाबत शेतकऱ्यांनी आमदार अशोक पवार यांना तातडीने नुकसानीबाबत कल्पना दिली. यावेळी अशोक पवारांनी नुकसान झालेल्या सर्व शेतकऱ्यांशी चर्चा करून माहिती घेतली व सरकारने तातडीने पंचनामे करून त्वरित नुकसान भरपाई देण्याची मागणी आमदार अशोक पवार यांनी केली आहे. सरकारने तातडीने नुकसान भरपाई न दिल्यास दहा जूनच्या पावसाळी अधिवेशनामध्ये आवाज उठवणार असल्याचेही आमदार अशोक पवार यांनी सांगितले आहे. यावेळी सोन्याबापू चौधरी, शंकर कड, सनी चौधरी, शशिकांत चौधरी, बाळासाहेब चोरगे, जगदीश महाडिक, अनिल जगताप, नरेंद्र कड, रणजित चौधरी, रवी कड, बंडोपंत चौधरी, विशाल काळे, सुभाष टिळेकर यांच्यासह शेतकरी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतकऱ्यांचं भलं मोठं नुकसान झालं. हे सगळे तरुण शेतकरी कुणी दुग्ध व्यवसायात आता प्रगती करण्याच्या मार्गात आहे, आधुनिक पद्धतीने गोठे करण्याच्या तयारीत सगळे असताना अशा पद्धतीने लाखो रुपयाचं शेतकऱ्याचं नुकसान होणं आमच्या सोरतापवाडीच्या अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. निसर्गापुढं कोणाचं काही चालत नाही, पण सरकारने पुढं आलं पाहिजे आणि सरकारने ह्या शेतकऱ्यांना भरीव अशी आर्थिक मदत केली पाहिजे. काही नियम आपल्याला बदलावे लागतील. तुम्ही जर सर्रासच आपण एकरी जसं देतो अनुदानासारखं किंवा भरपाईसारखं, तो इथं नियम लागू होत नाही. कारण इथं साठ साठ लाख रुपयाचे पॉली हाऊस इथं उभे राहिलेले आहे आणि मग शेडनट लाखो रुपयाचे उभे आहेत, ते सगळे भुईसपाट झालेत. त्यामुळे त्याला तरतूद चांगली केली पाहिजे. त्याच्या आतली रोपं, ती महागातली रोपं आहे सगळी, ती महाराष्ट्रभर जातात, किंबहुना महाराष्ट्राच्या बाहेर दिल्लीपर्यंत पोहोचतात. तर अशा वेळेला आता नेमका हातातोंडाशी आलेला घास जूनमध्ये विक्री सुरू होती, एक पाऊस पडला तर, आणि अशा पद्धतीचं आर्थिक नुकसान झालं. यांना सरकारने ताबडतोब नुकसान भरपाई देण्यात यावी अशी माझी विनंती राहील.
बाबासाहेब कड, मी राहणार मुक्काम पोस्ट सोरतापवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. आत्ता हे सहा सात आठ महिन्यापूर्वी गोठ्याचे काम केले होते, त्याला कमीत कमी पंधरा ते वीस लाख रुपये खर्च आलेला आहे. आणि कालच्या वादळामध्ये सहा सात हजार त्यात अख्खं नुकसान झालेलं आहे. आमची एवढीच इच्छा आहे त्याची थोडीफार तरी भरपाई आम्हाला भेटावी.
माझं नाव विशाल तात्यासाहेब चौधरी, अ, म राहणार आळंदी मातोबा. माझं इथं पाच गुंठ्याचं नेट शेड होतं आणि एकवीस गुंठ्याचं पॉली हाऊस आहे. तर एकवीस गुंठ्याचं पॉली हाऊसचं पूर्ण पेपर फाटलेला आहे आणि आर्क वगैरे बेंड झालेली आहेत आणि कटिंग शेड आहे ते पूर्णपणे अ, मोडलेलं आहे. तर यामध्ये साधारण मा दहा ते बारा लाखाचं नुकसान झालेलं आहे माल मालाचं आणि स्ट्रक्चरचं.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.